नवनाथ कथासार अध्याय चौथा. या कथेच्या नित्यवाचनाने कपट व शत्रू लोकांचा पराभव होईल. मच्छिंद्रनाथाने सेतुबंध रामेश्वरास मारुतीशी सख्यत्व केल्यानंतर ते हिंगळादेवीच्या दर्शनास जावया निघाले. ती ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती होय. जेव्हा मच्छिंद्रनाथ देवीच्या प्रचंड दरवाजाशी पोचले तेव्हा दरवाजावर महाप्रबळ असे अष्टभैरव उभे होते. त्यांनी मच्छिंद्रनाथास पाहताच ओळखले व साबरी मंत्राने त्यांनी नागपत्र अश्वत्थाच्या झाडाखाली नाथांनी सर्व देव अनुकूल करून त्यांच्यापासून वरदान घेतली आहेत. तो यांच्या कार्याचा भाग कितीपत सिद्धीला गेला आहे याची प्रचिती पाहण्याचे त्या अष्टभैरवांच्या मनात आले. म्हणून ते भैरव आपली रूपे पालटून संन्यासी बनले आणि दाराशी उभे राहिल्यानंतर त्यांनी मच्छिंद्रनाथांना विचारलं की आपण कोण आहात, कोठे जात आहात, असे प्रश्न मच्छिंद्रनाथांना विचारू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सांगितले की मला देवीचे दर्शन घ्यायचे माझ्या मनात आहे, म्हणून मी आत जात आहे. असे सांगून मच्छिंद्रांनी त्यास विचारले की तुम्ही संन्यासी आहात का, तुम्हाला देखील आतमध्ये जायचे आहे का? त्यावर ते अष्टभैरव जे संन्यासी रूपात होते ते म्हणाले की आम्ही इथले द्वारपाल आहोत आणि ते दाराशी उभे राहून जो कोणी देवीच्या दर्शनास येतो त्याच्या पापपुण्याची चौकशी करतो. मग जो पुण्यवान व मनापासून दर्शनाची इच्छा करणारा असेल त्यास आम्ही आतमध्ये जाऊन देतो. यास्तव तुझ्या पापपुण्याचा आम्हा झाडा देऊन मग तू आतमध्ये जावे व कोणी विषयविलासे दुष्कृत्य जर तू लपून ठेवलेस तर आत प्रवेश करते वेळेस तो मध्येच दारात अडकतो, कारण त्यावेळेस ते दार अतिशय अरुंद होते. मग खोटे बोलून अडकला आहे असे पाहताच आम्ही त्यास मागे ओढून शिक्षा करतो. त्यामुळे तुमच्या हातून जर काही बरी वाईट कर्म घडली असेल ती आम्हाला सांगावीत आणि त्याच्यानंतर दर्शनास जावे. हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की पापपुण्य मी जाणत नाही. मजकडून आजपर्यंत जी कर्मे घडली आहेत ती सारी ईश्वर प्रित्यर्थ केलेली आहेत. तशातच आम्ही पापपुण्यापासून अलिप्त आहोत. हे भाषण ऐकून संन्यासरूपी अष्टभैरव चकित झाले व म्हणाले, जन्माला आल्यानंतर तू केलेली कामे लपवून ठेवलीस तर तू इथे तुझा निभाव लागायचा नाही. तुला इथून पुन्हा हात हलवत परत जावे लागेल. याकरता काही वाईट असेल तर आत सांगून जावे, म्हणजे अंबाबाई कृपा करील व तुला दर्शन देईल. अशा प्रकारचा बराच संवाद होऊन शेवटी मच्छिंद्रनाथ म्हणाले, प्राण्यांना शासन करता मी अवतार घेतलेला आहे. माझ्यापुढे तुम्ही मशकाचा प्रताप अद्भुत आहे असे माझ्याने म्हणवेल तरी कसे? हे ऐकून अष्टभैरवास राग आला. ते त्रिशूळ, फरस, गांडीव, तलवारी, अंकुश, बर्ची, गदा, भाले, कुऱ्हाडी अशी तीव्र शस्त्रे घेऊन युद्धास सिद्ध झाले. मच्छिंद्रनाथांनी जय जय श्री दत्तगुरुराज म्हणत हातात भस्म घेतले आणि मंत्र म्हटले की मित्रा वरुणदेवा, माझ्या कार्यासाठी तत्पर राहा. अग्निदेव, वरुणी, अग्नी, वायू, इंद्रादी देवगण, गंधर्व आदीकडून सर्वांनी कार्यामध्ये सहाय्य करण्यासाठी तयार राहावे.
तुम्हा सर्वांना मी नमस्कार करतो. अशा रीतीने सर्वांनी युद्धाचे आमंत्रण करून मंतरलेले भस्म दाही दिशांनी मच्छिंद्रनाथांनी फेकले. नंतर वज्रपंजर प्रयोग म्हणून विभूती अंगास लावल्यानंतर त्यांचे शरीर वज्राहून कठीण झाले. नंतर मच्छिंद्रनाथाने भैरवास सांगितले की तुम्ही आता विलंब करू नका आणि युद्धास तयार व्हा, नाहीतर मात्यापित्यांची तुम्हाला शपथ आहे. हे ऐकून अष्टभैरवांनी रागाने तीव्र शस्त्रे सोडली, परंतु मच्छिंद्रनाथांनी त्यास जुमानले नाही. ती त्यास गवतांच्या काड्याप्रमाणे वाटली, परंतु त्या योगाने तिन्ही लोकात थरकाप होऊन गेला. त्यावेळी वासवी शक्ती सोडण्यात आली. तिच्या आवाजाने ब्रह्मांड दणाणून गेले. तो अंबेने आवाज ऐकताच शोध घेण्यासाठी आपल्या लावण्यखाणी दासी पाठवल्या. त्यांनी हा प्रलय पाहिल्यानंतर दुसऱ्या असंख्य दासी मदतीस आणून त्या शस्त्रांचा मजबूत मारा चालू केला. परंतु मच्छिंद्रनाथाने त्या सर्वांचे निवारण केले आणि भुलविणारे मोहिनी अस्त्र कामशरामध्ये योजून प्रेरताच त्या अस्त्राने दासींच्या देहात गुप्त संचार करून पिशाच्या समान सर्वांना भ्रमवले. अशा प्रकारचा चमत्कार चालला असता विद्यागौरव अस्त्राच्या योगाने त्यांना सर्वांस नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली. नंतर मायास्त्राच्या योगाने मच्छिंद्रनाथाने हजारो पुरुष त्या स्त्रियांपुढे निर्माण केले आणि स्मरण अस्त्राच्या योगाने त्या सर्व स्त्रियांस शुद्धीवर आणले. त्यावेळी समोर हजारो पुरुष असून आपण वस्त्ररहित आहोत हे पाहून त्या दासी परमलज्जित होऊन रानोमाळ पळत सुटल्या. अशा स्थितीत त्या पळत असताना भैरव कंठी प्राण धरून अत्यवस्थ पडलेले त्यांनी पाहिले. मग त्या पळत जाऊन भगवतीजवळ गेल्या. त्यांची अवस्था पाहून अंबेला आश्चर्य वाटले. तिने काय प्रकार घडला म्हणून विचारता दासी म्हणाल्या, सुकृत सरल म्हणून ही दशा प्राप्त झाली. कोणी एक जोगी आला आहे, त्यांनी या सर्वांची आमची अशा रीतीने दुर्दशा करून टाकली. त्यांनीच भैरवांचा प्राण कासावीस केला आहे. आता तुम्ही देखील इथला गाशा गुंडाळून कुठेतरी दुसरीकडे प्रस्थान करा, नाहीतर तुम्हाला देखील हा प्रसंग येऊन गुदरेल असे आम्हाला वाटते. अशा प्रकारे त्या दासी कावऱ्या बावऱ्या होऊन भगवतीस सांगू लागल्या. त्या भिवून गेल्यामुळे थरथर कापत होत्या व त्यांच्या डोळ्यापुढे तो जोगी दिसत असल्याने भयाने आला आला असा शब्द करीत होत्या. मग हा सर्व प्रकार पाहून अंबादेवीने तिला आश्चर्य वाटलं. मग तो कोण आहे अंतर्दृष्टीने पाहू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथ या नावाने कविनारायण अवतार घेतला असले तिच्या लक्षात आले. नंतर तिने सर्वांना वस्त्रे दिली आणि त्यांच्यासह अंबा मच्छिंद्रनाथांजवळ गेली आणि अतिप्रेमाने त्यास हृदय धरले. तेव्हा तो जगन्मातेच्या पाया पडला. अंबेने त्यास मांडीवर बसवले व प्रताप करून दाखवल्यावर तर तिने त्यांची तारीफ केली. शेवटी तिने त्यास भैरवांना सावध करावयास सांगितल्यानंतर त्यांनी वाताकर्षण अस्त्र काढून घेतले. भैरव सावध होऊन पाहू लागले. तो अंबा मच्छिंद्रनाथांच्या मा मांडीवर घेऊन त्यांना बसली होती असे त्यांना दृष्टीस पडले. त्यांनी देखील मच्छिंद्रनाथाची तारीफ करून त्यांना शाबासकी दिली.
व नाग अश्वत्थच्या संपूर्ण देवते प्रसन्न होऊन त्यास आशीर्वाद दिल्याबद्दलचा मूळ साधंत मजकूर अंबेला कळवला. तो ऐकून माझ्या मनात तुझा पराक्रम पाहावा असे आले आहे असे म्हणून अंबेने नाथास सांगितले. त्यावेळी तू सांगशील तसे मी तुला करून दाखवतो असे नाथांनी म्हटल्यानंतर तिने पर्वत आकाशात उडून पुन्हा जागच्या जागी आणून ठेवण्यास सांगितला. ते ऐकून नाथांनी वातास्त्र योजून मंत्र म्हणून भस्म पर्वतावर फेकले. त्या पर्वत आकाशात भ्रमण करू लागला. मग तिने त्यांची पाठ थोपटून वाखाणणी केली आणि पर्वत उतरवयास सांगितले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी वायुअस्त्र काढून घेऊन पर्वत जागच्या जागी आणून ठेवला. ते पाहून अंबिकेस संतोष वाटला. मग नाथांना घेऊन अंबा आपल्या स्थानास गेली. मग जातेसमयी अंबेने प्रसन्न होऊन त्यास स्पर्शास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे प्रसादादाखल दिली. त्यांचा स्वीकार करून मच्छिंद्रनाथ अंबेस नमस्कार करून निघाले. इति श्री नवनाथ कथासार अध्याय चौथा संपन्न.